सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
जत तालुक्यात पोलिसांच्या छाप्यात लाखो रुपयांचा गांजा जप्त. डीवायएसपी सुनील साळुंखे यांच्या पथकाची धडाकेबाज कारवाई. जत तालुक्यामध्ये डोरली व बिळूर या दोन ठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये जत व कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या पथकाने बेकायदेशीरपणे गांजा लागवड करण्याच्या ठिकाणी छापा मारून लाखो रुपयांचा गांजा पोलिसांनी हस्तगत केला आहे, अशी माहिती समजून येत आहे. जत तालुक्यामध्ये डोरली व बिळूर या गावांमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी गांजा लागवड केली असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाल्यानंतर तातडीने जत व कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या पथकाने दोन ठिकाणी छापा मारून अंदाजे 50 ते 55 लाख रुपयांचा गांजा हस्तगत केले असल्याची माहिती समजून येत आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समजून येत आहे. सांगली जिल्ह्यात प्रथमच बेकायदेशीर गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.